जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवाजी महाराज की जय हो. मला का नाही आज लय कंटाळा आला, आज लय कंटाळा आला. काय करा वाटेना आज. झोपून घ्या वाटा लागला लय कामाचा. तरी मी स्वयंपाक बनवला उठून हातपाय रचरच करत तरी मी स्वयंपाक बनवला. म्हणलं काय करावं आता, मुलगा गेला पेपर द्यायला, तो दोन तीन दिवस झाले. म्हणजे घरात कोण नाही त्याला करमीना, मग घरात पाहिजेत लेकरं बाळा घरात असले तर करमते. काय नाही स्वयंपाक बनवला त्यांच्यापुरता. रात्रींची डाळ होती तर ती का नाही त्यांनी खाल्ली पण नाही. बघा ना आता फेकून द्यायला लागते. पहा डाळ आणि बरगट डाळ त्यांनी खाल्ली नाही, ते हे ना फेकून देते मी. अशी फेकून देते, मग ती जाणार. ठीक आहे ना, जाणार मग. गेली. गेली बहीण आणि ती डाळ तिथेच टाकली. कंटाळा आला तर बाहेर फेकून द्यायचा. काय करावं हे खूप पाना किती ऊन तपा लागलं आज. आज खूप ऊन तपा लागलं. काय करावं, ऊन तपा लागलं. इकडं पहा किती, इकडं सांगा इथं किती क घाण करून ठेवलं आहे. किती का आवराव, किती आवराव तरी बी होणार नाही. यांना कपडे काढून ठेवले, ते कपडे पण नेले नाही बाई मुलांना.
आता कामच आवरायचं काम आहे, मी काय नाही. काम करते करते झोपून घेते. किती तरी रोजचं काम रोजचं काम किती करणार आहे म्हणा. करू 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 कटाळा. एकटी असल्यामुळं लय कामाचा ताण येते बाई. कोणी असलं काय वाटत नाही, जरासं थोडं बसणं तरी होते. काय बसणं माहीतच नाही.
एकटीने करावं लागते, बहीण बाहेर न म्हणून त्याच्यामुळं उशीर होते. तरी पण स्वयंपाक बनवून दिला. मग ते कटाळा करा तर काय करा, माणूस उपाशी जाते. हे बघा, हे तर लिफे आम्हाला जा आली हे का. हा बाई लिफे बटन दाबायचं.
हे आमच्या वरती जा खालती जायच्या पायऱ्या तर लिफ्ट बंद पडली तर हे तर काय आहे ते नाही माहिती बरं. ते घर आहे तर समोर असं हे असं घर आहे आमचं. पहा आमच्या शिवाजी महाराजाचा फोटो, आमच्या बाबासाहेब गौतम बुद्धाचा फोटो किती भारी दिसती बरं. पहा हो का, हो तिकडं आमच्या घराला असं आमच्या तोरण कोणाला आवडलं ते कमेंट करून सांगा. पहा तोरण पण आहे. म्या चॉकलेट म्हणून खाल्लं, हे तोंडात असं झालं. इकून पण इकून पण बा असं आहे आम्हाला, म्हणजे चांगल्या पद्धतीत घर आहे. सातव्या मजल्यावर आहे आम्ही. तर मग सातवा मजला.